सहकारी साखर कारखाना चालवणं हे सोपं काम नाही असं म्हणतात आणि काही अंशी ते खरंसुद्धा आहे. Beed सह अनेक जिल्ह्यातील कारखाने अडचणीत आहेत, बंद पडलेत किंवा विकले गेलेत. कारखाना चालवताना तुम्ही सत्तेत आहात की विरोधात? सत्तेत असाल तर तुमच्यावर कुरघोडी केली जाते का? विरोधात असाल तर तुमचे सत्तेतल्या नेत्याशी संबंध कसे आहेत? या सर्व गोष्टींचा प्रभाव सहकारी साखर कारखाना चालवताना पडतो. दुसरी गोष्ट म्हणजे सहकारी साखर कारखाना संचालक मंडळ कशा पद्धतीने सांभाळतंय यावर देखील कारखाना नफ्यात राहतो की कर्जात जातो ते ठरतं. आपण अनेक वेळा ऐकतो की अमुक नेत्याच्या कारखान्याला इतक्या कोटींची आर्थिक मदत किंवा कर्ज सरकारने दिलं. तेच कर्ज सहकारी साखर कारखाना पुढे चालू ठेवण्यासाठी महत्त्वाचं मानलं जातं. दरवर्षी ही मदत अनेक कारखान्यांना मिळत असते. तीच मदत न मिळणं हे वैद्यनाथ सहकारी साखर कारखान्याच्या विक्रीमागचं एक कारण मानलं जातंय. वैद्यनाथ कारखान्यावरील कर्ज, GSTची थकबाकी, पगार, शेतकऱ्यांचे पैसे याची जशी चर्चा झाली, कारखाना वाचवण्यासाठी कोट्यवधी रुपयांची मदत Pankaja Mundeंना देण्याचे प्रयत्न झाले त्याची देखील चर्चा झाली. तशीच कारखान्याला सरकारकडून मदत का मिळत नाही याची देखील चर्चा होत आहे. कारखान्याच्या अध्यक्षा Pankaja Mundeंनी सत्तेत असताना मदत का मिळत नाही हेच कळत नाही. बाकीच्या कारखान्यांना मदत मिळते पण माझ्या कारखान्याला मिळाली नाही असं विधान देखील केलं, त्याची देखील चर्चा झाली. त्यामुळे अडचणीत आलेला वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना या कर्जाच्या ओझ्याखाली दबत गेला आणि अखेर बँकेने तो विकून टाकला. तीच मदत मिळाली असती तर कारखाना वाचवता आला असता अशी देखील चर्चा या विक्रीनंतर आता होताना दिसते. मध्ये काही वर्ष हा कारखाना बंद होता. त्यानंतर मागील वर्षी अध्यक्ष असलेल्या Pankaja Mundeंनी पुढाकार घेऊन तो कारखाना सुरू केला. अनेक शेतकऱ्यांचे याबाबत असंही म्हणणं आहे की कारखाना सुरळीत सुरू व्हावा हीच अनेकांची अपेक्षा आहे. मग तो कुणीही चालवला तरी काही कारण नाहीये. ज्या ओंकार शुगरने हा कारखाना चालवायला घेतलाय त्यांच्याकडून राज्यभरात 15 ते 16 साखर कारखाने चालवले जात आहेत. तोट्यात कर्जातील कारखाने फायद्यात आणून त्यांनी पुन्हा उभे केलेत असं देखील बोललं जातं. नेहमीच कर्ज आणि थकबाकीमुळे Parliतील वैद्यनाथ कारखाना सुरळीत चालत नव्हता. तो आता सुरळीत चालावा हीच अनेकांची अपेक्षा आहे. दुसरीकडे Gopinath Mundeंनी हा कारखाना उभा केलाय, तो खाजगी होतोय, तिथून मुंडेंचं नाव हे दूर होतंय, हीच खंत अनेकांनी बोलून सुद्धा दाखवली. मात्र मुंडेंचा आत्मा असलेला हा कारखाना बंद राहण्यापेक्षा सुरळीत चालावा आणि कारखान्याचा बॉयलर दरवर्षी पेटावा, ऊस उत्पादक शेतकऱ्यांना योग्य भाव आणि वेळेत पैसे मिळावेत हीच अपेक्षाही अनेकांनी या विक्रीनंतर व्यक्त केली आहे. आता यात वादग्रस्त ठरलेल्या गोष्टी म्हणजे कारखान्याची ज्या पद्धतीने विक्री झाली ती, कारखान्याची किंमत आणि लोकांची बाकी असलेली थकबाकी देणी या काही गोष्टींवरून आरोप प्रत्यारोप होत आहेत. त्यावर योग्य ती चौकशी होऊन हे सर्व समोर येणं आवश्यक आहे.
युनियन बँकेने कर्जामुळे कारखाना ताब्यात घेतला होता. तो कारखाना बँकेने विक्रीसाठी काढला आणि 132 कोटी रुपयांना ओंकार शुगरने तो विकतही घेतला. खरेदीसुद्धा झाली आणि सातबाऱ्यावर नावही लागले. कारखान्याचा योग्य पद्धतीने, कायदेशीर पद्धतीने लिलाव झाला नाही, त्यामुळे कारखाना कवडीमोल भावात विकला गेला असाच आरोप केला जातोय. विक्री करताना शेतकरी सभासदांना विश्वासात घेतलं नाही असाही आरोप होतोय. युनियन बँकेने कारखान्याची किंमत कशी ठरवली, ती इतकी कमी का? कारखान्यावर असलेल्या इतर बँकांच्या कर्जाचं काय? तसेच कारखान्याकडून शेतकरी, कामगार, पुरवठादार, GST यांची थकबाकी असलेली देणी त्याचं पुढे काय? याची ठोस उत्तर अद्याप मिळाली नसल्यामुळे या विक्रीला विरोध होतोय आणि संचालक मंडळाच्या भूमिकेवर देखील टीका केली जाते. कारखाना कवडीमोल भावात विकला जात असताना संचालकांनी विरोध का केला नाही हा देखील मोठा प्रश्नच आहे. हे सगळं सुरू असताना दुसरीकडे मात्र कारखान्याने मागील हंगामात चांगल्या पद्धतीने गाळप केलं होतं, पण यावर्षी थेट विक्री झाल्याने अनेकांना धक्का नक्कीच बसला आहे. मात्र यामागे काही राजकारण आहे का? विक्री करण्यामागे केवळ कर्ज हेच एकमेव कारण आहे की दुसरं काही? असे अनेक प्रश्न अनेकांना पडलेले आहेत. त्याची उत्तरही ज्यांनी कारखाना चालवायला घेतलाय त्यांनी, Pankaja Mundeसह संचालक मंडळांनी आणि युनियन बँकेनी किंमत ठरवली त्यांना देणं अपेक्षित आहे. शिवाय चर्चा आहे की Gopinath Mundeचं स्मारक असलेला गोपीनाथ गडही यात विक्री केलेल्या जमिनीवर आहे. तर गोपीनाथ गड ज्या जागेवर आहे ती जमीन विकण्यात आलेली नाही, तो उतारा वेगळा आहे असं देखील समोर आलंय. गडाच्या आसपासच्या जमिनीची विक्री झाली आहे, मात्र गोपीनाथ गडाची जागा ही Gopinath Munde प्रतिष्ठानाला 99 वर्षांच्या भाडे करारावर देण्यात आलेली आहे, ती तशीच आहे. त्यामुळे गोपीनाथ गड हा अबाधित असल्याचंही बोललं जात आहे. मात्र कारखाना जातोय ही अनेकांना खंत आहे. Gopinath Munde या ऊसतोड कामगाराच्या मुलाने साखर कारखाना उभा केला होता, तोही Parliमध्ये, आणि मातब्बर साखर सम्राटांना टक्कर दिली होती. 1999मध्ये Parliत हा कारखाना उभा केला आणि त्यांनी तेव्हापासून जे Gopinath Munde होते ते साखर कारखानदार नेत्यांच्या यादीत आले. Gopinath Munde हे एकमेव असे नेते होते जे एकाच वेळी साखर कारखानदारांचे नेते होते आणि ऊसतोड कामगारांचंही नेतृत्व करायचे. त्याच Gopinath Mundeंचा आत्मा म्हणून ओळखला असलेला वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना विकण्यात आला. Parliचा वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना हा एकेकाळी राज्यातील सर्वोत्कृष्ट साखर कारखान्यांपैकी एक होता. कालांतराने कारखान्यावरचं कर्ज वाढत गेलं आणि कर्जात बुडालेला हा कारखाना चालवण्यात अडचणीसुद्धा येऊ लागल्या. सध्याच्या घडीला महाराष्ट्राचा विचार केला तर अनेक सहकारी साखर कारखाने हे कर्जात आहेत, तोट्यात आहेत. मात्र कारखान्यांकडून गाळप केलं जातं, मात्र मोठ्या प्रमाणात कर्ज असल्याने ते कालांतराने अडचणीसुद्धा येतात. तीच अवस्था वैद्यनाथाची झाली. विक्री झाली, तो पुढे खाजगी व्यक्तीकडून आता चालवला जाईल, मात्र ज्या पद्धतीने त्याची विक्री झाली आहे त्यावरून स्पष्टीकरण आणि चौकशी होणं हे आवश्यक मानलं जात आहे. याच्या दोन बाजू समोर येतात, कारखान्याची विक्री, त्याची चौकशी, त्याचा झालेला व्यवहार, त्यामागची कारणं, आणि दुसरी बाजू की कारखाना यापुढे कसा चालेल, तो सुरळीत चालेल का, कारखाना हा खाजगी जरी झाला असला तर शेतकऱ्यांचा ऊस तिथे जाईल का, योग्य भाव मिळेल का आणि वेळेत पैसे मिळतील का, ही यात शेतकऱ्यांची बाजू आहे. एकूणच हा कारखाना, याची झालेली विक्री, हा व्यवहार याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.